शिवसेना कोणाची याचा निर्णय राहुल नार्वेकरांनी दिला आणि एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्ष देऊन टाकला. हा उद्धव ठाकरेंच्या गटासाठी एक मोठा धक्का आहे अशी चर्चा सुरू झाली. पण या निर्णयानंतर उद्धव ठाकरे गटाकडून असं जाहीर करण्यात आलं होतं की आम्ही याच्या विरोधामध्ये कोर्टात जाणार. त्यांनी तसं विधान केल्यानंतर लगेच शिंदे गटाकडून याच्यावरती टीका सुरू झाली. स्वतः एकनाथ शिंदेंनी सुद्धा या निर्णयाची टर उडवली आणि सांगितलं की ठाकरे नेहमी कोर्टामध्ये जातात. म्हणजे एक प्रकारे असं सांगण्याचा प्रयत्न सुरू होता की कोर्टाला काही आता महत्त्व राहिलेलं नाही. आता नेमकं हे सांगण्याचं कारण काय, तर ज्या कोर्टाची टर शिंदे गटाने आणि एकनाथ शिंदेंनी उडवली होती त्याच कोर्टामध्ये आता ते परत गेलेले आहेत आणि उद्धव ठाकरेंनी एक जाळं जे तयार केलं होतं त्याच्यामध्ये शिंदे आपसूक सापडलेले आहेत. कसं ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर त्याचं झालं असं की राहुल नार्वेकरांनी दिलेला निर्णय पक्षपाती आहे आणि त्या निर्णयाच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्या बाबतीमध्ये काही ताजी घडामोड समोर आली नाही. पण एक मराठीमध्ये म्हण आहे, चोराच्या मनात चांदणं, त्याप्रमाणे शिंदेंचं झालं. त्यांना वाटलं आपली चोरी कोर्टामध्ये पकडल्या जाऊ शकते, राहुल नार्वेकर आपला माणूस आहे म्हणून आपल्या बाजूने निर्णय दिला, पण कोर्टामध्ये तसंच होईल असं सांगता येत नाही. त्यामुळे मग त्यांनी काय केलं, भीतीपोटी ते हायकोर्टामध्ये गेले आणि जे करायला नको पाहिजे होतं तेच त्यांनी केलं. उद्धव ठाकरे गटाचे चौदा आमदार अपात्र करा अशी त्यांनी मागणी केली. पण हे सांगत असताना ते विसरून गेले की ज्या राहुल नार्वेकरांनी दिलेला निर्णय आपण छातीठोकपणे जनतेला सांगत आहोत की शिवसेना आमची आहे, हा जो निर्णय राहुल नार्वेकरांनी दिला तो बरोबर आहे, त्या निर्णयावर सुद्धा त्यांनी आता प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. ही सोपी गोष्ट शिंदे गटाला समजली नाही, कारण एकच न्यायाधीश चुकीचा आणि बरोबर निर्णय देऊ शकत नाही. ठाकरेंच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात काय होईल ते सांगता येत नाही, पण हायकोर्ट मात्र शिंदेच्या याचिकेवरती लवकरच सुनावणी घेणार आहे आणि या प्रकरणी लवकरात लवकर उद्धव ठाकरे गट आणि राहुल नार्वेकरांनी आपलं म्हणणं मांडावं अशी नोटीस हायकोर्टाने पाठवलेली आहे. सर्वोच्च न्यायालयातील ठाकरेंच्या याचिकेवर कधी सुनावणी होईल हे माहीत नाही, पण आता शिंदेंनी केलेल्या याचिकेवरती एक मोठी चर्चा होणार आहे आणि उच्च न्यायालयाच्या माध्यमातून जनतेच्या समोर येणार आहे की राहुल नार्वेकरांचा निर्णय चूक आहे की बरोबर आहे. तर शिंदेंनी केलेली चूक ठाकरेंच्या पथ्यावर पडणार असल्याचे दिसत आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.